नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे शुक्रवार, तर उद्या आहे मोठी संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थी असल्यानंतर आपल्या घरातील कोणतीही कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण गणपती बाप्पाचा उपवास तर करतोच, आपल्या घरातील संकटे विघ्न दूर होण्यासाठी. त्याचप्रमाणे आपण काही सेवा पण करतो बाप्पाच्या. आपण सेवा करत असताना काही उपाय करत नाही, त्यामुळे आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. म्हणून मग आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करत असताना पण काही सेवा उपाय करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर मग आपल्याला आजच्या दिवशी विड्याचा पानाचा प्रभावी उपाय करायचा आहे. आपली एखादी कोणतीही कठीण इच्छा पूर्ण व्हावी किंवा आपल्या घरातील संकटे दूर व्हावे यासाठी त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्या आयुष्यामध्ये असं प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अडचणी येत नाहीत असे नाही, कोणत्या ना कोणत्या अडचणी ह्या येतच असतात. तर त्या अडचणी दूर होण्यासाठी संकष्टी चतुर्थीचा उपवास केला जातो. आता कोणतीही चतुर्थी असेल तर ती चतुर्थी खूप महत्त्वाची मानली जाते. आता जर आपण उपवास केला नसेल किंवा काही महिला उपवास करत नसतील तर त्यांनी मग हा उपाय करायचा का? तर असे नाही, ज्यांनी उपवासच केला असेल त्यांनीच हा उपाय करायचा नाही, कोणीही हा उपाय सेवा करू शकतात. तर मग आपल्याला हा उपाय दिवसभरातून कधीही करायचा आहे. आता जर आपल्याला मासिक धर्म असेल महिलांना तर त्यावेळेस महिलांना हा उपाय करता येणार नाही. पुढील महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. तर घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. तर आपली एखादी इच्छा आहे, मनोकामना आहे पूर्ण होण्यासाठी, कोणती कठीण इच्छा असेल ती पूर्ण होत नाही, खूप दिवस झाला आपण प्रयत्न करत आहोत किंवा एखादा व्यवसाय आहे खूप दिवस झाला आपण कष्ट करत आहे तर त्यामध्ये पाहिजे तसं यश मिळत नसेल त्यावेळेस मग आपल्याला विड्याच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर आपण देवपूजा तर करतच असतो. त्यानंतर मग आपण घरात म्हणा किंवा घराबाहेर म्हणा पाणी शिंपडत असतो. तर घराबाहेर पाणी शिंपडत असताना त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि मग ते पाणी घराच्या बाहेर शिंपडायचं आहे, ज्यामुळे काय होईल की घराबाहेरची नकारात्मकता दूर होते आणि घरातील वातावरण आणि घराबाहेरचं वातावरण सकारात्मक राहतं. त्यानंतर मग आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती एखाद्या तामणामध्ये घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः असा मंत्र म्हणत अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की चंदन लावायचं आहे आणि लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. एकवीस दुर्वांची जुडी बाप्पांना अर्पण करायची आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा तुम्ही मोदक बनवलात तरीही चालेल. आणि ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू आजच्या दिवशी बाप्पांना आवर्जून अर्पण करायचं आहे. आता गणपती बाप्पा विद्येचे ज्ञानाचे देवता मानले जातात. आता एखादा घरातील व्यक्ती सतत आजारी असेल किंवा मुलांची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर मग त्या मुलांकडून किंवा त्या व्यक्तीकडून आजच्या दिवशी एकवीस वेळा अथर्व शीर्ष म्हणायला सांगायचं आहे किंवा बाप्पांना त्या व्यक्तीकडून अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि मग ज्या ब वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू मग बाप्पांना अर्पण करण्यासाठी सांगायचं आहे. तर मग तुम्ही मंदिरामध्ये पण जाऊन बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक घालू शकता किंवा मग तुम्ही घरीच अभिषेक घातलात तरीही हरकत नाही. त्यानंतर काय करायचं आहे की आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. ते पान मग स्वच्छ धुवून घ्यायचं आहे किंवा मग तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्यावरती गंगाजल शिंपडायचं आहे आणि मग एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये ते पान ठेवायचं आहे. त्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण दररोज देवघरात दिवा प्रज्वलित करतो, पण त्याच्या व्यतिरिक्त एक वेगळा दिवा आपल्याला लावायचा आहे, तो म्हणजे पंती लावायची आहे आपल्याला. मग त्या अगोदर एक प्लेट घ्यायचा आहे, प्लेटामध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत आणि मग आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची पूजा करायची आहे, दिव्याला फूल अर्पण करायचं आहे आणि आपण जे विड्याचं पान घेतलं आहे तर त्या विड्याच्या पानावरती आपल्याला थोडंसं चंदन घ्यायचं आहे आणि मग चंदनाने आपली जी पण काही इच्छा असेल ती कमी अक्षरामध्ये इच्छा लिहायचं आहे. तर जर घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर आर्थिक म्हणून लिहायचं आहे किंवा घरामध्ये मुलांची प्रगती होत नाही किंवा घरात सतत एखादी व्यक्ती आजारी आहे, जी पण काही तुमची इच्छा असेल तर ती त्या पानावरती लिहायचं आहे आणि मग त्यानंतर अथर्वशीर्ष म्हणायचं आहे एकवीस वेळा. आता जर तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता आणि त्यानंतर ते पान गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. म्हणजे हा उपाय तुम्ही घरीच करू शकता. घरी गणपती बाप्पाची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच आणि ते पान मग आपल्याला दिवसभर ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी एखादं स्वच्छ पाणी जिथे असेल तिथे मग त्या पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये ते पान जे आहे विड्याचं ते पान सोडून द्यायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये जे पण काही संकटे असतील, विघ्न असतील तर गणपती बाप्पा दूर करतात किंवा आपली एखादी कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यावेळेस पण गणपती बाप्पा आपली इच्छा नक्की पूर्ण करत असतात. मग त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे, अकरा तांदूळ घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण विड्याचं पान घेतलं आहे त्याचप्रमाणे अकरा अखंड तांदूळ घ्यायचं आहे, म्हणजेच की तुटलेले वगैरे न घेता. आणि ते अकरा तांदूळ मग आपल्याला काय करायचं आहे, त्या तांदळाला कुंकू लावून ज्याप्रमाणे आपण अक्षदा बनवतो त्याप्रमाणे ते तांदूळ आपल्याला कुंकू लावून मग अक्षदासारखे बनवायचं आहे आणि मग गणपती बाप्पाला फूल वगैरे अर्पण करायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे की आपल्याला ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजेच की हा जो मंत्र आहे तर हा मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि ते जे अकरा तांदूळ आपण घेतले आहे तर ते अकरा तांदूळ आपल्याला गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे तर त्या मूर्तीवरती आपल्याला अर्पण करायचं आहे. म्हणजेच की उजव्या हातामध्ये एक तांदूळ घ्यायचा आहे आणि मग ओम गण गणपती नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि तो तांदूळ मग बाप्पांना अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने अकरा वेळा मंत्र म्हणून मग हे सगळे अकरा तांदूळ अर्पण करायचे आहे. आणि नंतर गणपती बाप्पांना आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि ते जे तांदूळ आहे तर ते तांदूळ आपल्याला दिवसभर तसेच ठेवायचे आहे आणि एखादी कागदाची पुडी वगैरे बनवल्यासारखी ते तांदूळ त्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि मग ती जी पुडी बनवलेली आहे तर जर तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्यावेळेस तुम्ही मग ते तांदूळ तिजोरीमध्ये म्हणजेच की ती कागदाची पुडी तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा एखाद्या घरातील खास व्यक्तीसाठी करत असाल हा उपाय तर मग त्या व्यक्तीच्या पाकिटामध्ये पण तुम्ही ही तांदळाची पुडी ठेवायला देऊ शकता. यामुळे काय होईल की त्या व्यक्तीतील जे पण काय आर्थिक अडचणी आहेत किंवा पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्या सगळ्या अडचणी दूर होण्यास मदत होते. म्हणून मग आजच्या दिवशी संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आपण उपवास तर करतच असतो, त्याचप्रमाणे उपाय केल्यामुळे आपल्या घरातील मुलांची म्हणा किंवा पतीची प्रगती होते, नोकरीमध्ये मुलांना यश मिळत असतं. म्हणून मग हा उपाय आवर्जून करायचा आहे. मग त्याचप्रमाणे एक दिवा पण आपल्याला गणपती बाप्पा पुढे लावायचा आहे. तो दिवा मग आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हळद आणि कुंकू एकत्र करून त्या प्लेटावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि मग ती मातीची पंती त्यावरती प्रज्वलित करायचं आहे. आता हा दिवा आपल्याला तिळाचा किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा पण लावू श शकता आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि पिवळी मोहरी पण आपल्याला त्यात टाकायची आहे आणि पाच काळी मिरी. आणि यानंतर दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे आणि अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचा आहे किंवा मग तुम्ही ओम गण गणपते नमः हा पण मंत्र म्हणू शकता. हा उपाय तुम्ही खास मुलांना पण करायला सांगू शकता. जर तुमची मुलं मोठी असतील तर, लहान मुलं असतील तर मग आईनेच आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. ज्यामुळे काय होईल की आपली कोणतीही इच्छा असेल ती इच्छा मग गणपती बाप्पांना सांगायची आहे. मुलांची असेल किंवा तुमची स्वतःची असेल, नोकरीबद्दल असेल, जे पण काय असेल तर ते सांगायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपते नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.